या महाराष्ट्रामध्ये खोटं बोलण्याचं कोणाला पद्मविभूषण द्यायचं असेल तर ह्या मुख्यमंत्र्याला द्यायला पाहिजे. दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत जर खोटं बोलण्याची स्पर्धा घेतली तर त्यात भारतीय जनता पार्टीचा नंबर वन लागेल आणि दहा दहापर्यंत त्यांचे नंबर लागतील, एवढे खोटारडे लोक आहेत. आणि ज्यावेळी ते म्हणतात की प्रकल्प होणार नाही, याचा अर्थ तिथे प्रकल्प होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण अदानीच्या कागदांवरती सह्या मारणार कोण, तर हेच मुख्यमंत्री होते, हेच मुख्यमंत्री होते. परंतु मतांसाठी यायचं आणि खोटी आश्वासनं द्यायची की धारावीचा एकही घर या ठिकाणी होऊ देणार नाही. मग अठ्ठेचाळीस एकर जमीन ही अदानीला कशी मिळाली हे विचारण्यासाठी आज आम्ही इकडे सगळे आलेलो आहोत. मी त्या वंदनाताईंचं अभिनंदन करतो की या व्यासपीठावरती येऊन मुलुंडकरांचा आवाज तुम्ही या ठिकाणी दिला आणि तुमच्यासारखे सगळे मुलुंडकर उतरले तर धारावीचं एकही घर इथे आम्ही होऊ देणार नाही, हा शब्द तुम्हाला आम्ही देतो. सागर आमचा कोर्ट लढाई करतोय. सागर, तुला मी शब्द देतो की या तुझ्या लढाईमध्ये मी आमदार म्हणून आणि मुलुंडची संपूर्ण शिवसेना तुझ्याबरोबर राहील. तू ज्या ज्यावेळी आम्हाला आवाज देशील, ज्या ज्यावेळी तुला आमची गरज पडेल, त्या त्यावेळी माझ्यासहित संपूर्ण मुलुंडचा शिवसैनिक आणि महाविकास आघाडी ही सतत तुझ्याबरोबर राहील, हा शब्द मी तुला देतो देतो. परंतु गेले अनेक वर्ष आपण पाहत असाल, गेले अनेक महिने पाहत असाल की आम्ही या धारावीकरांसाठी माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी आंदोलनं केली, मोर्चा काढले की धारावीचा माणूस धारावीलाच बसला पाहिजे. गेले अनेक पन्नास वर्ष जो धारावीकर धारावीमध्ये राहतो त्याला मुलुंडला यायची येऊ देणार नाही, हे आमच्या उद्धव साहेबांचं मत आहे आणि त्या मतावर आम्ही सगळे सहमत आहोत सहमत आहोत. परंतु मिहीर कोटेचा असेल किंवा अन्य कोण असेल, शेवटी आपण पाहत असाल की संपूर्ण अदानी असेल. आज तुम्हाला माहिती नाही सांगतो की वरळी डेअरी सुद्धा अदानीला देऊन टाकली. वरळी डेअरी सुद्धा, वरळीचा एवढा मोठा प्रोजेक्ट प्रकल्प तो सुद्धा अदानीच्या घशात घातला. संपूर्ण एअरपोर्ट घातलं, एअरपोर्ट गेलं ते सुद्धा, कुर्ला डेअरी पण गेली. म्हणजे संपूर्ण मुंबई अदानीच्या घशात घालण्यासाठी हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आहे. आपलं दुर्भाग्य आहे, आपलं दुर्भाग्य असं आहे की आपलं सरकार येऊ शकलं नाही आणि म्हणून या अदानीचं पावलेलं आहे. पण जे सरकार आमचं जर आलं असतं तर त्या अदानीला महाराष्ट्राच्या बाहेर ढकलण्याचं काम शिवसेनेने केलं असतं, शिवसेनेने केलं असतं. परंतु हे आपल्या सगळ्यांचं दुर्भाग्य आहे. पण मी तुम्हाला एक आश्वासन देतो, एक वचन देतो की जर अदानी या ठिकाणी धारावीला धारावी प्रकल्प होत असेल तर माझ्यासहित प्रत्येक शिवसैनिक रक्त सांडलं तरी चालेल, परंतु या मुलुंडला आम्ही कुठल्याही परिस्थितीत धारावी होऊ देणार नाही, हा शब्द मुलुंडकरांना द्यायला आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही मुलुंडकर आहोत. आम्ही जरी भांडुपला राहत असलो तरी आमचं कनेक्शन या मुलुंडशी आहे. आम्ही मुलुंडच्या सगळ्या जनतेशी, लोकांशी आम्ही सहमत आहोत. आणि ज्या ज्यावेळी ह्या ठिकाणी आमचं राज्य होतं, शिवसेनेचं राज्य होतं, त्या त्यावेळी या मुलुंडकरा मुलुंडमध्ये आम्ही लोकांच्या जनतेची भावना राखण्याचं काम आम्ही केलेलं आहे. हे सगळे रस्ते असेल, सगळं असेल, हे आमच्या काळात झालेलं, काळात झालेलं आहे. याच मुलुंडकरांनी धारा याच मुलुंडकरांनी धारा मोठं आंदोलन घेतलं. आज धारावीचं आंदोलन आम्ही ताब्यात हातात घेतलेलं आहे आणि जोपर्यंत आमच्या मुलुंडकरांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये धारावी प्रकल्प आम्ही होऊ देणार नाही. त्याच्यासाठी जे काय करायचं असेल ते आम्ही करू, हा शब्द आम्ही तुम्हाला द्यायला द्यायला आलो आहोत. आम्ही आपल्या सगळ्यांना ज्या ज्यावेळी आंदोलन असेल त्या शिवसैनिकांसहित मुलुंडकर रस्त्यावरती उतरले पाहिजेत आणि जर रस्त्यावरती उतरले तर असे मिहीर कोटेचा जरी किती आले किंवा मुख्यमंत्री जरी किती आले तरी सुद्धा तरी सुद्धा धारावी प्रकल्प आम्ही होऊ देणार नाही, हा शब्द देतो. धन्यवाद.